हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज तो दिवस आहे ज्या दिवशी मी बोचना the बोचूमॉनला रोस्ट करायला सुरू केलं. म्हणजे आज तो दिवस नाही आहे, म्हणजे आजचा जो तिने व्हिडिओ टाकला आहे ना तसाच व्हिडिओ तिने I think 1.5 वर्षापूर्वी का काय 2 वर्षापूर्वी टाकलेला. तर तेव्हा फर्स्ट टाईम मी तिला रोस्ट केलं होतं. हा असाच दिवस मढ्यावरचा आणि पितृपक्षातला, आणि हे बघूनच मला विचित्र वाटलं होतं. असं वाटलेलं की बापरे, लोकं असे पण व्हिडिओज छापतात. आणि आज सकाळी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर, त्याचं टायटल पाहिल्यानंतर माझ्या परत त्या स्मृती जागृत झाल्या. तर म्हटलं तुमच्याबरोबर थोडं शेअर करावं आणि म्हणूनच आजचं पॉडकास्ट असणार आहे ढबी डुकरे आणि बोचना the बोचुमॉन. डुकऱ्यावर पण बरेच दिवस झाले आपलं काही बोलणं झालं नव्हतं आणि हिचं आता हल्ली केलं होतं, पण आज हा व्हिडिओ बघून म्हणजे मला असं वाटलं की आज थोडं आजच्या व्हिडिओ बाबतीत बोललं पाहिजे. तर हिचं फक्त आजच्या व्हिडिओ बाबतीतलंच आणि डुकरेचं मला बोलायचं आहे, ते तर मी तुमच्याशी बोलणारच आहे. तर let's start the podcast. मुळात मला देवाच्या दारी किंवा देवस्थानाला किंवा जिथे असं गणपती असतील किंवा कुठल्याही म्हणजे जिथे आपण देवाचं दर्शन घ्यायला जातो अशा ठिकाणी तफावत केलेली मुळातच मला तो प्रकारच आवडत नाही. हे असं VIP, VVIP आणि स्पेशल रांग आणि स्पेशल रांग पण नाही, आणि हे म्हणजे एकदमच स्पेशल, एकदम डायरेक्ट दर्शन वगैरे, म्हणजे एक ती एकच जागा आहे जिथे सगळेजण समान असतात. आपण म्हणतो त्याच्या दरबारामध्ये सगळे समान आहेत. बाकी तर जगात चाललंच आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी चालल्या आहेत, बऱ्याच गोष्टीमध्ये भेद करणं चालू आहे. माणसा माणसांमध्ये आपण भेद करतो, दिसण्यावरून भेद करतो, रंगावरून भेद करतो, आकारावरून भेद करतोय, त्याच्या आर्थिक ह्याच्यावरून भेद करतो, वेगवेगळ्या गोष्टीवरून, नॅशनॅलिटीवरून, बऱ्याच गोष्टीवरून ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण एकच ती एक जागा असते जिथे एक समान असतात सगळेजण. त्याच्या दरबारात त्याच्या पुढे सगळ्यांचं कोणी कितीही मोठा असला तरी तो पण तेवढाच, म्हणजे कोणाचीच अशी वेगळेपणा नाही आहे तिथे, कोणाचाच असा मोठेपणा नाही आहे तिथे. सगळेच आपले तिकडे लहान होऊन जातात, सगळी त्याचीच लेकरं आहेत. आणि तिकडेच असं करणारे, असं भिन्नता करणारे आपण कोण? हा मला असं वाटतं की हे चुकीचंच आहे कोणाच्याही बाबतीमध्ये. आता चला, जे लोकं काय म्हणतो आपण, जे ॲक्च्युअल जे VVIP, आता ते पण म्हणणं चुकीचंच ठरेल, पण आपण ज्याला म्हणतो सेलिब्रिटीज किंवा लोकं एक पब्लिक फिगर आहे आणि त्यांना म्हणजे लोकांपासनं थोडंसं हे असतं, थ्रेट असतो किंवा काही गोष्टी असतात, तर त्यांना तुम्ही असं काहीतरी स्पेशल हे केलं, ट्रीट केलं तर गोष्ट वेगळी आहे. म्हणजे आता त्याच्यात पण म्हणजे मुळात आहे ना मला हे आवडतच नाही. मग कोणीही असू दे, जर नाही ना तुमचं तुम्हाला नाही होत आहे तर तुम्ही सिम्पली तुम्ही जाऊ नका त्या ठिकाणी. तुमच्या घरी गणपती असतो किंवा इतर ठिकाणी गणपती असतो किंवा आजकाल ऑनलाईन पण तुम्ही बघू शकता, तशा गोष्टी करा तुम्ही. अननेसेसरी तिथे येऊन बिचारे म्हणजे जे मनोभावे येतात ते लोक येऊन तिथे रांग लावतात, दिवस रात्र आपलं भूक तहान विसरून तिकडे थांबलेले असतात आणि सगळं धक्काबुक्की या सगळ्या गोष्टी, आणि तिथे 2 सेकंड पण त्यांना उभं राहता येत नाही. आणि हे लोक असं येऊन डायरेक्ट दर्शन वगैरे घेऊन जातात. तर मला वाटतं जितका तो दर्शन घेणारा त्याला ते दर्शन पावतच नसेल असं मला कुठेतरी असं वाटतं की त्याला ते भलेही ते दर्शन होत असेल, एकदम स्मूथली होत असेल, भलेही ते तिथे जाऊन अगदी चरणाशी जात असतील वगैरे, पण कुठेतरी देव त्याला इग्नोरच करत असेल, देवाचं त्याच्याकडे लक्षच जात नसेल आणि परमेश्वराचा मेन फोकस हे त्याच्यासाठी आलेल्या भक्तांकडे असेल, मनापासून त्याच्यासाठी ताटकळत असलेल्या भक्तांसाठी असेल. आणि खरंच म्हणजे ह्या गोष्टीचा विचार व्हायला हवा असं मला वाटतं. आणि दर्शन घेणाऱ्यापेक्षा त्याला तसं ते दर्शन देणारा हा महापापी आहे, ते महापाप करतात असं मला आवर्जून वाटतं. कारण हे अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. ही अजिबात फ्लेक्स करण्यासारखी गोष्ट नाही. आणि हा छपरी म्हणजे ह्याचं बॅकग्राऊंड चेक करा एकदा, काय करतो हा, कसा आहे हा, कसा वागतो, बायकांशी काय करतो, ह्याचा पास्ट, ह्याचा प्रेझेंट, ह्याचा इतिहास, ह्या सगळ्या गोष्टी नीट चेक करा. आणि आपण कोणाला उभं करतोय, कोणाला आपण मान देतोय, सन्मान देतोय. अरे कधीच माफ नाही करणार रे देव तुम्हाला असल्या माणसांना. जर तुम्ही असं त्या पात्रतेचं किंवा त्या योग्यतेचं म्हणजे देवासमोर त्यांना जबरदस्ती देव म्हणत असेल की अरे ह्याला स्पेशल आणण्यापेक्षा ह्याला आणलंसच कशाला तू माझ्या समोर. अगदी तिथे जाताना पण ह्याने लायकी दाखवून दिली, अगदी टायटलपासनं ह्याने लायकी दाखवून दिली. म्हणजे ह्याने लालबागच्या राजाचे दर्शन तर घेतलेच नाही, त्याची कारणं सांगितली. तिथे ऑफकोर्स ह्याला सेटिंग लागलं नसेल आणि थोडं पण लाईन नाही लावायची आणि थोडं पण नको, आणि मग त्या नन्नूचं कारण सांगितलं. हा देवळात पण असंच करतो, सिद्धिविनायकला गेलेला तेव्हा पण ह्याने काय प्रकार केला माहिती आहे, ह्याला सगळीकडे तिकडे तर ह्याला हाकलून लावलं, त्याच्यानंतर तोंड घेऊन गेला नाही बुकणीचा. आणि मग इथे आला, इथे जॅक लागलेला. इवन तो जेव्हा पंढरपूरला गेलेला तेव्हा पण तिथे जॅक लावूनच गेला आणि तिकडे पण सांगत होता की कोणी असेल गावातलं वगैरे तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. म्हणजे हा सगळीकडे हा आहे कोण आणि ह्याला मदत करणारे, मला वाटतं अशा गोष्टीमध्ये साथ देणारे, अशा गोष्टीमध्ये ह्याला हे करणारे, पुढे करणारे, ह्या लोकांनी हे लक्षात ठेवावं खरंच अगदी मनापासून. आणि ही खरी गोष्ट आहे. असं जर तुम्ही कोणाला करत असाल तर नक्की, स्पेशली ह्यासारख्या माणसाला, तर नक्कीच तुम्हाला तर म्हणजे काही पुण्य तर सोडाच, पापाचे धनी होणार तुम्ही.
म्हणजे हा इतका चालू माणूस आहे, ह्याच्यावरून ह्याची लायकी लक्षात येते की लालबागचं टायटल देऊन ह्याने लालबागच्या राजाचं दर्शनच घेतलं नाही. आणि मग तिकडे मोठेपणा असा सांगत होता मुद्दामून, आता फुकट दर्शन मिळतंय, जवळून दर्शन मिळतंय, आयतं दर्शन मिळतंय आणि फेलिसिटेट करून मिळतंय, तर म्हणून तिथे असं सांगत होता की हे भारी आहे, हे छान आहे, असं आहे, तसं आहे आणि आम्ही इथे आलो आहे, हा फक्त गणेश गल्लीचं हे करतो आणि त्याच्यामुळे आम्ही लालबागचं नाही करत आहे, हा एक्सक्लुझिव्हली गणेश गल्लीचं आहे. मग जर तू लालबागच्या दर्शनाला गेलाच नाहीस तर तू टायटलमध्ये लालबागचं नाव का लिहिलंस? हां, किती खोटेपणा करायचा माणसाने, म्हणजे लाज वाटू दे यार तुला. किती बेशरम, किती खालच्या दर्जाचा माणूस आहेस तू. म्हणजे तुला ना माणूस म्हणणं पण माणसाच्या नावाला कलंक आहे, कलंक. तू इतका माजोरडा आणि इतका म्हणजे तू कुठे या आयुष्यात इतकं केलंयस, तू इतकं केलंयस, कुठे फेडणार आहेस ते खरंच देवाला माहिती. मनाला विचार स्वतःच्या. आणि तिथे जाऊन काय म्हणतो याला बोलता पण येत नाही. एक तर तो आ आ इ उ उ ओ तर आहेच, पण जे बोलतो ना ते हकतोच तोंडाने. काय तर म्हणे की एरवी आपण इथे येतो ना तर आपण या गल्लीकडे असं ढुंकून पण बघत नाही, या रस्त्याकडे ना आपण असं चुकून पण ढुंकून पण बघत नाही. त्या चिखल्याच्या बायकोच्या तोंडावरचे एक्सप्रेशन बघा, तिच्या तोंडावर असं झालंय की भाई म्हणजे काय बोलतोय तू, तिला काही कळेनाच अक्षरशः. म्हणजे ती अशी शुद्ध हरपल्यासारखी बघते त्याच्याकडे, एकदम शॉक लागल्यासारखी. ढुंकून पण बघत नाही, पण आज आम्ही इथे चालतोय. म्हणजे तू समजतो काय रे, ढुंकून पण तुझ्याकडे पण आहे ना, म्हणजे कसं ते काय माहिती तो मुलगा जो कोण असेल, सॉरी रिअली त्या मुलाला मला असं वाटतंय की खरंच तुला ना ह्या वेळेला केलंस पुन्हा कधी करू नकोस. ह्या वेळेला परमेश्वर माफ करेल, प्रत्येक वेळेला नाही करणार. पण हा असा माणूस आहे ना, हा काय कोणाकडे ढुंकून बघणार, तू बघितलंस म्हणून ह्याला हा दिवस दिसला, नाही तर ह्याच्याकडे कोण थुंकून पण बघत नाही, ह्याच्यावर कोण थुंकत पण नाही, थुंकायची पण लायकी नाही आहे ह्याची. तो तलवारवाल्या गणपतीच्या खाली उभा होता ना, असं वाटत होतं ती तलवार पडावी आणि याचं कानच कापावा बाप्पाने. इतका लालायक माणूस आहे, निर्लज्ज. आणि तो मुलगा बिचारा निर्मळ मनाने बोलतोय की काय माहिती खरंच की ह्याला बघणारे किंवा एक अजून एक माणूस होता, तो म्हणत होता की माझी बायको दिवसभर मला खाता पिता तुम्हालाच बघायला लावते. बाबा तुझ्या बायकोला चेक करून घे, बरे आसार दिसत नाही आहेत तिचे. आणि खरंच मला ना एकदम असं वाईट वाटलं आणि असं वाटलं की लोकांना खरंच रियालिटी दिसत नाही आहे का आणि त्यांना काहीतरी म्हणजे तडी पडल्याशिवाय कळणारच नाही आहे का. काय पागल झाल्या आहेत बायका आणि लाज पण नाही वाटत एखाद्या नवऱ्याला की आपली बायको ह्यालाच बघत असते. आणि इतका घाणेरडा माणूस आहे तो. काय बघते तुमची बायको, जरा विचारा तिला काय बघते तू ह्याच्यामध्ये. तर बाळा मला तुला एकच सांगायचं आहे की जर तुला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने जर खरंच काहीतरी मिळालं आहे ना आणि ते तुला जतन करायचं असेल, तसाच तुझ्या डोक्यावर बाप्पाचा हात हवा असेल, आशीर्वाद हवा असेल, तर असले उद्योग करणं बंद कर, असल्या गोष्टी करू नको.
लोकांचा विचार कर, जे लोक तिथे येतात, जे भक्तिभावाने येतात, त्या खरा भक्तिभावाचा विचार कर. असल्या थुकरट लोकांना उभं करू नकोस, नाहीतर तोच मालिक आहे सगळ्या गोष्टीचा. आणि ती चिखल्याची बायको पण तुझ्यामुळेच, खरंच तुझ्यामुळे, ते तुलाच इम्प्रेस करायला मला तर असं वाटतंच आहे. हा फुल इम्प्रेशन ठोकतोय, फुल हे करतोय, कसला म्हणजे काय, लाज वाटू द्या रे, लाज वाटू द्या तुम्ही जरा म्हणजे मला नका आता बोलायला लावू. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर फुगी एकदम सकाळ सकाळ काहीतरी जेवण करते आणि म्हणे की ॲक्च्युली ना हा खूपच बिझी आहे, इतके दिवस खूप जास्त बिझी आहे, अजिबातच म्हणजे त्याला वेळच नाही आहे, सकाळी जातो तो, रात्री येतो. खरं तर मला मनातनं ना खूप आनंद होतो आहे की हा नसतो घरी. आपण आता मी नाही सांगू शकत तुम्हाला, कारण आहे ना मला गिफ्ट हवं आहे, त्याच्यामुळे मी आता ह्याची जराशी तारीफ करते. बट ॲक्च्युली ना हा दिवसभर नसतो घरात, बापरे कुठेतरी बापरे बिझी आहे तर जाऊ दे तिकडे, नाही तर मला खूप सतवतो, इतका वैताग आणतो ना हा माणूस खरं तर. पण ठीक आहे, पण आता जातोय ना कुठेतरी तो जाऊ दे. पण तो ना इतका मला आता आलाय ना म्हणजे बरं आहे, म्हणजे काय ते आता इतके दिवस म्हणून मी ना व्लॉगच टाकत नव्हती, कारण हा नाही आहे ना घरी. हा असला की म्हणजे मला कसं थोडं करतो असा कॅमेरा घेऊनच फिरत असतो, पण आता नाही आहे ना, त्याच्यामुळे मला ते होतच नव्हतं. तर ते म्हणूनच व्हिडिओ येत नव्हते आमचे. आणि खूपच बिझी आहे, म्हणजे मी तर आहेच, म्हणजे मी पण आता जाणार आहे, माझं तर आहेच काम चालूच आहे, पण माझ्यापेक्षा जास्त हा बिझी आहे, हा खूप जास्त बिझी आहे, खूपच जास्त. इतकं काम आहे ना, इतकं काम आहे ना, अरे बस बस पगली, कितनी तारीफ करेगी, कितनी बिझी आहे बिझी आहे, असं आहे तसं आहे. म्हणजे काही गिफ्ट हवं आहे का तुला? हां, त्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी एवढं नुसतं आपलं बिझी आहे आणि खूप काम करतो आणि किती सही आहे हा, असं हे सकाळी बोलली नाही तर संध्याकाळी जेव्हा हा आला आणि काहीतरी ती बॅग्स उपसत होती, गणपती गावावरून आली ते, तर लगेच पलटी, लगेच काय म्हणे की नाही आम्ही कुठे जात नाहीये, कुठे नाही, मला कुठे नाही जायचंय डबी, नुसता वैताग आणलाय तुम्हाला. आ गई ना असलियत, कसली आहे रे बाबा, शी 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 शी. आणि ते नन्नू पण आजकाल जरा जास्तच क्रँकी व्हायला लागले, अशीच नुसती चिडचिड चिडचिडी. आणि आता ती पण व्लॉगिंगचे धडे घेते, शेवटी तेच करणार, शेवटी पावलावर पाऊलच, अजून काय होणार ना, जसं खाण तशीच माती असते, तर काय वेगळं अपेक्षा आपण करूच शकत नाही. आणि तिच्यासारखाच आवाज पण हिच्यासारखाच झालाय अगदी एकदम असा आहे तो. हिचा आपला पोपट कसा ओरडत असतो, ए ए पापा पापा, तसं हिचं चाललं असतं, डेबी डेबी ए डेबी. आणि तो मोडकमवाला इथे पण पोचला. बापरे, या दोन बहिणी म्हणजे ना लुटा लूट अक्षरशः चाललेली आहे. हे लोक ज्याची ॲड करतात ना त्याचं झालं म्हणजे संपलाच तो, खतम, टाटा बाय बाय. बघा ती जिजासाली ट्रिप खतम, टाटा बाय बाय झाली. त्याच्यानंतर याने मोठा एवढं हे केलं, एवढं मोठं मोठं हे केलं, दाखवलं, बडेजाव केला आणि इतकं तंगवून धरलं, सरप्राईज सरप्राईज करून त्या ह्याच्याबरोबर कोलॅब केलं, ते काय कपडेवाल्यांबरोबर, ते कपड्याचं तर ते पण गेलं बाराच्या भावात तेल लावत. तो पण डुबला आणि हा पण डुबला. किती आता तो हातपाय मारतोय, त्याच्याकडे जाणं नाही, त्याचं नाव घेणं नाही आणि काय नाही. आणि यांचा मेन बिझनेस तो काय ते फालतू पेज उघडून ठेवलंय ते डंगरी शॉपर, हगरी शॉपर्स, तर ते ते पण गेलंच आहे. ते तर केव्हापासूनच बुडीत खात्यात आहे. आता कोणाकोणाबरोबर ती कोलॅब करत नाचत असते. अरे ती रील टाक ना इकडे जरा, इकडे पण जरा मजा घेऊ दे लोकांना. तिकडेच का टाकली आहे ती रील? बापरे, काय तो डान्स आणि काय तो म्हणे मी शिकते. कोणी पण असं काहीतरी ट्राय केलं तर त्याला असं डिमोटिवेट करू नये. अरे बापरे, नको शिकूस बाई, नको. डोळ्यांवर आमच्या अत्याचार. काय ते केस काय ते झाले आहेत नुसतं. ते चिमा टकलीनंतर आता ही फुगी टकली होणार आहे. नुसतं काय ते फिरवून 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 वाकडे तर झालेच आहेत. आता थोडे वाकडे झालेत, आता जाण्याच्या आधी परत करून घेईल असली. आणि ती बेटना पण काय कमीची नाही आहे. ती पण कुठे कुठे आता कोलॅब शोधते आणि इन्स्टाला फुल एकदम जोमात आहे आणि सगळे कोमात गेलेत यांचे दिवाने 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 तो दिवाने है, दिवाने दिवाने तो दिवाने है. हा, तसं झालं यांचं, या आंटींचं. आंटी असल्या म्हणजे असले अंकल असले फॅन आहेत ना, आता फुगीचे फॅन अंकल सगळे बेटनाकडे गेले आहेत आणि असल्या घाणेरड्या कॉमेंट करतात, "My baby, my darling, you look beautiful," असल्या कॉमेंट. बेटना, तुझ्या नवऱ्याने बघितलं ना, आहे मग तुझं. फुगीच्या नादाला लागू नको. तिच्या नवऱ्याला चालतं, तो काय काय करवतो, पण तू तुझं काय आहे ना जरा काय ते सांभाळून ठेव. तिचं सगळं क्राऊड तुझ्याकडे येतंय. हिचं क्राऊड खेचायला जाशील ना, तुला खेचतील. काय बोलावं, काय बायका आहेत एकापेक्षा एक. म्हणे आम्ही भुरग्यांच्या सुना. त्या चिखल्याच्या बायकोवर तर फुगीचं असं जळते, अशी जळते बा बा. ती आली की बापरे, एकदम फुगीचा चेहरा बघण्यासारखा असतो. नुसता एक्सरे काढते तिचा डोळ्यांनी. नुसती अशी वरपासून खालपर्यंत तिला असं बघत राहील. अगं फुगे, तुझ्यासारख्या ते झिपऱ्या गळ्यात घालून नुसती एकच स्टाईल, इतकी बोर झाली आहेस तू की बघ जरा, बघ जरा ती कशी काहीतरी वेगळं काहीतरी करते आणि आता सगळे तिला छान म्हणायला लागले. बरं झालं, असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे. आणि हिला ते वाटतच असेल कुठेतरी की हा डुकऱ्या, हा डुकऱ्या तर बाबा फिसलला नाही म्हणजे झालं. दीवाने दीवाने तो दीवाने हे, हा, दीवाने दीवाने तो दीवाने हे. त्याच्यामुळे आणि हिला काही फरक नाही पडत. हिला गिफ्ट देईल, गिफ्ट दिलं की काम झालं, खुश फुगी एकदम. त्याच्यासाठीच रुसून दाखवेल. नेक्स्ट टार्गेट दिसते चिखल्याची बायको, गिफ्ट वसूल करण्याचं. अरे ते चिखल्याच्या बायकोवरून मला आठवलं, बायको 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 म्हणतात आणि हा एक मॅड, हा सारखा आपला नवविवाहित नवविवाहित असं बोलायचा. तर मला वाटलं यांचं लग्नच झालं, एवढी ग्रँड पार्टी आणि याने काय ते दारूच्या बाटल्या बिटल्या सगळं दाखवलं, तर मला वाटलं की झालं असं. पण नंतर कळलं अजून लग्न व्हायचं आहे, अजून लग्न झालंच नाही आहे चिखल्याचं. हे तो सिर्फ ट्रेलर था, एंगेजमेंट ट्रेलर. आणि बाकी आता हे नवीन ट्रेंड आलाय, आपल्याला नव्हतं माहिती बाबा. आता काही आपल्या मुली आहेत, आपले सबस्क्रायबर, यंग क्राऊड, तर त्यांनी मला सांगितलं की जी जी असा ट्रेंड आलाय आजकाल, लोक म्हणे एंगेजमेंटला वगैरेच अशा गोष्टी करतायत.
तर बाबा thanks to them की मला हे माहितीच नव्हतं. मला वाटलं की हे संगीत, मेहंदी वगैरे हे लग्नाच्या आधीचे विधी आहेत. म्हणजे खरं तर ते आपलेमध्ये असे विधी नसतातच, पण ट्रेंड म्हणा. पण आता एंगेजमेंटला पण असा ट्रेंड आला आहे. अच्छा, असं आहे. तर मंडळी, मला माहिती आहे तुम्ही तर हुशारच आहात, तर तुम्हाला माहिती असेल की त्याची फक्त एंगेजमेंट झाली आहे, पण मला माहिती नव्हतं. आणि जे माझ्यासारखे असतील भोळे भाबडे, ज्यांना नसेल माहिती, तर त्यांना मी हे सांगू इच्छिते की म्हणजे क्लिअर करते की त्याचं लग्न नाही झालं आहे अजून, फक्त एंगेजमेंट. त्याच्यामुळे कभी भी कुछ भी हो सकता है रे वा वा. बच के रहना रे चिकल्या, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, भाभी पे नजर है. समजला ना चिकला? समजला ना? समजला ना? आ, आ? तसं पण काय टेन्शन नाही. फुगी एकदा म्हणाली होती की ढबीपेक्षा चिखल्याला जास्त माहिती आहे तिच्याबद्दल. ती चिखल्याकडनं कन्फर्म करायची की चिखल्या बरोबर ना, मी असे हिल्स घालायचे की नाही. म्हणजे चिखल्याला माहिती आहे की ही हिल्स घालायची की काय घालायची की नाही घालायची, ते चिखल्याला जास्त माहिती आहे. तर तसं असं चालतंय, आपापसात मांडोली चलताय, तर त्यांच्यामध्ये चालत असेल बाबा, आपल्याला नाही तो बोलेगा की बोलेगा की बोलताय. आता कुठल्या त्या आळीच्या गणपतीला गेले तर म्हणे की आलीचा गणपती. सकाळी आली लिहिलं होतं, मग नंतर कोणीतरी कॉमेंट केली आणि सांगितलं वाटतं की आली नसतं ते आळी असतं, तर आळी लिहिलं तिकडे जाऊन. अच्छा, तर तिकडे गेले तर तिकडे पण तोच प्रकार. काय म्हणजे काय, जाऊ दे आता. एनिवेज, त्याच्यावर आपण इनफ बोललो, आता परत मला बोलायचं नाही. तर मग तिथे गेले आणि मग ह्याचं काय भाषण चालू झालं, काय खूप मजा आली आणि सगळं आलं. अरे मजा आली आणि सगळं आलं, काय सगळं आलं, काहीही बोलत असतो यार. ह्या बोबड्याला, या थरथऱ्याला, ह्या थुरथुऱ्याला, थुरथुरे 4 रुपये दे थुरथुरे, 10 रुपये दे फुरफुरे, ह्याला बोलता येत नाही या बुरग्याला. आणि याला कुठे कोण बोलवत आहे यार, म्हणजे कसले लोक असतील सिरियसली. कशाला ना तुमची इज्जत काढून घ्यायला बसले तुम्ही लोक ह्याला बोलवून. आणि ती तर महा अजून महान आहे फुगी, मोठी शहाणपणा करायला. ती दाखवते की बापरे हा येडा आहे, पण मी बघा मी किती शहाणी. आता मी तुम्हाला ज्ञान देणार आहे. कसं असतं ना ते, म्हणजे थांब डबी, तू थांब, मी सांगते. कसं असतं ना, जेव्हा आपली गणेश चतुर्थी होते ना, गणेश चतुर्थीनंतर जी चतुर्थी येते ना, तेव्हा हा गणपती बसतो आणि तेव्हा बसून लगेच दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन होतं. फुगे फुगे, गप गप गप, चल शडाप शडाप, एकदम चॉप. आता माझा एकतर ती गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थी वेगळं, अनंत चतुर्दशी असतं ते, अनंत चतुर्थी नसतं. एकतर गणेश चतुर्थी नसते ती, अनंत चतुर्दशी असतं. ओके, त्याच्यानंतर तू करेक्ट केलंस, तू अनंत चतुर्थी बोललीस, तर ते पण करेक्ट नव्हतं, ते रॉंगच होतं. अनंत चतुर्थीनंतर जी चतुर्थी असते ना, अनंत चतुर्थी नसतेच मुळात, अनंत चतुर्थी नसते, ती चतुर्दशी असते फुगी. हां, तर चतुर्दशी असते. चतुर्दशी नंतर जी संकष्टी येते पहिली, तेव्हा संकष्ट चतुर्थी जेव्हा येते तेव्हा तो गणपती बाप्पा बसतात. उगाचच नको तू पण ज्ञान नको पेलायला जाऊस फुगी. का माहितीये, जेव्हा तू त्याला चूज केलंस ना, त्याच्याबरोबर लागलीस ना, तो तुझा लाईफ पार्टनर आहे ना, ह्याच्यातच सगळं समजलं.
तुझी अक्कल समजली आणि सगळं समजलं, बक्कल. गिफ्ट घे आणि गपरा, नको तिथे ज्ञान पेलू नकोस. मोठी मी किती संस्कारी बळग्याची सून आहे ते दाखवू नकोस, कारण तुझी रियालिटी लोकांना माहिती आहे. आली मोठी चतुर्थीला बसतो म्हणे, फट. आणि हा तर हा म्हणतो की मी आता नेहमी येणार आहे इथे. इथे ना यंग जनरेशन म्हणजे यंग जनरेशनचा गणपती आहे. भाई तू यंग जनरेशन नाही आहे. ओ अंकल साईड में हो जाओ असं बोलणार तुला. यायला आला मोठा यंग जनरेशन, आगमनापासून येणार आहे, आगमनापासून. मला आधी काय कळलंच नाही, मी दोनदा ऐकलं, मला वाटलं हागवणापासून येणार आहे, मग नंतर बोलतो हागवणापासून येणार आहे, आगमनापासून म्हणजे आगमनापासून, आगमन, आगमन. जाऊ दे, यांची हगवण अशी चालू राहील. आपण आता बोचूबद्दल बोलूया. तर बोचूबद्दल मला इतकंच बोलायचं की बाबा काय म्हणजे कसलं कॉन्टेंट छापते यार. आणि तुला खरंच यार हिच्या घरच्यांनी तर फुल म्हणजे विकले गेलेले आहेत, अक्षरशः बिक गए, सबके सब बिक गए. काय ते नाटक आणि कसला तुम्ही ग्लिम्स घेताय, कसला त्याच्यावरती व्लॉग छापला, लिटरली काय म्हणजे काय बोलावं. ह्याच्या घरचे म्हणजे मोठे वगैरे सगळेच तसले आहेत आणि कसलं कौतुक ह्याच्यामध्ये, हिचं कौतुक करण्यासारखं काय आहे? हा सोहळा आहे का कुठला असं सगळं दाखवण्याचा? आणि फॅम जॅम, फॅम जॅम आहे का हे? कशाला पण फॅम जॅम लायचं काय, मस्ती मजा नाच, ह्याच्यामध्ये पण रील छापलेच असतील तू, डेफिनेटली रील येईलच थोडे दिवसात. आणि त्याचं काय झालं ते सांग आधी. ते काय तर रेडी टू ईट काय ते करत होती, ते हगवण लागली का तुला? हां, काय त्याचं नावच नाही आता, झालं आता नाही करायचं, काहीतरी त्या दिवशी काय नव्हतं म्हणून थुकपट्टीची कामं केली. आणि व्हाईट घालायचं, व्हाईट घालणं हे काय म्हणजे असं आपल्यामध्ये असतं का असं की असं सफेद कपडे घालून असं पांढरं कबूतर बनून यायचं? म्हणजे घरातले नमुने आहेत अक्षरशः. ती आली पोरगी शाळेतनं, ती मायसा, तिला कपडे बदलायला लावले, तिला पण पांढरे कपडे घालून पेटीकोट घालून आणलं हिने बाहेर. म्हणजे हे काय कुठल्या ह्याच्यात आहे तरी फिल्मी दुनियेमध्ये. आणि तो फनी तर कुठे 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 माहिती नाही, फॅनवर वगैरे बसून कशा कुठे कुठून वरून अँगल घेत असतो आणि कुठून कुठून शॉट घेत असतो. भाई तू येडा आहे का, तू डॉक्टर आहे खरं म्हणजे ना. आता तर तुला ना काय बोलू मला तेच कळत नाही आहे, काय लेवलचा माणूस आहेस तू. तुला ना रट्टे दिले पाहिजेत खरंच तुझ्या त्या लाक्या लाक्या चाबोवर. तर वडील पण वरून रडत असतील, ते म्हणत असतील बापरे मी कुठल्या बाईशी लग्न केलं, ये मेरी सगळ्यांचं तर सोडा, माझ्या बायकोला पण माझी काय पडली नाही, माझा अक्षरशः बाजार मांडलाय या बाईने. सिरियसली त्या गणपतीच्या नाही ह्याच्या वेळेला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळेला लिटरली फोटो काढून पार मोकळे झाले लोक, बाजूला काढून ठेवलं आणि तिकडे डेकोरेशन करायचं होतं बोचेला. आणि आता एकदम तिकडे एकदम सागर संगीत आणि त्यांचं फॅम जॅम चाललंय. म्हणजे काय ना, ते गेले पण फुल ह्यांची ना धन करून गेले, म्हणून हे लोक एवढं खुशी खुशीने जॅम करतात, त्यांना आठवून आठवून एकदम जॅमिन करतात. समजलं का मंडळी? तर आपण बिचारे, आपण खरे म्हणजे देवाचं असू दे नाहीतर कोणाचं म्हणजे कागावळ दाखवणं असू दे किंवा पितृपक्षातल्या हे ह्या गोष्टी असू देत, आपलं सगळं साधेपणाने, खऱ्या मनाने, जी खऱ्या मनाची लोकं असतात, जे मनापासून करतात ना, ते कुठे पण आपला साधेपणाच अबाधित ठेवतात. हे असलं फालतूगिरी करत नाही. काय म्हणजे कोणाला दाखवणार हा मोठेपणा? फक्त मनी नाही भाव आणि देवा मला पाव आणि पप्पा मला पाव, असं आहे यांचं. तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये विकेंडच्या वारसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.